तुम्हाला सुद्धा नेहमीची डाळ खाऊन कंटाळा आला आहे का? तर ही रेसिपी नक्की ट्राय करा. आज आपण बनवणार आहोत दहीपासून कढी आणि ही कढी टेस्टी तर होतेच, शिवाय तिला वेळसुद्धा लागत नाही जास्त, अगदी 10 मिनिटांमध्ये रेडी होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूयात. आणि मी आहे प्रिया, मी आपल्या Priya's veg recipes and ब्लॉगमध्ये आपलं अगदी मनापासून स्वागत करते. इथे मी एक बाऊल घेतला आहे आणि त्यामध्ये घालणार आहोत 1 वाटी दही. तर दही जे आहे ते आपली आंबट असेल तर चांगलंच आहे, त्याने खूप छान कढी होते. तर त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत 2 चमच बेसनचं पीठ. तुम्ही वाटल्यास इथे तांदळाचं पीठ असेल तरीही घालू शकता, त्यानेही छान होते. तर इथे मी बेसन घालणार आहे 2 चमच आणि त्यानंतर आपण इथे थोडी हळद घालणार आहोत पाव टीस्पून. तर त्याने खूप छान कढीला कलर येतो. आता आपण हे सगळं मिश्रण मिक्स करून घेऊया पाणी न घालता. पाणी न घालता मिक्स केलं तर बेसनच्या गुठळ्या पटकन मोडल्या जातात, त्यामुळे आपण पाणी न घालताच इथे असे आधी मिक्स करून घेऊयात. आणि हे बघा मस्त अशा गुठळ्या मोडून झाल्यात आता आपल्या. आता आपण त्याच्यामध्ये थोडंसं पाणी घालणार आहोत. तर मी इथे ज्या वाटीने दही घेतला होता त्याच वाटीने 1 वाटी मी इथे पाणी घेतलं आहे आणि पुन्हा एकदा ते पाणी मी या मिक्सरमध्ये मिक्स करून घेणार आहे. हे बघा अशा पद्धतीने आपल्याला मिक्स करायचं आहे. आणि हे बघा इथे आपलं आता मिक्स करून झालं आहे. पीठ हे भिजत ठेवायची गरज नाही, तुम्ही डायरेक्ट फोडणी देऊ शकता. चला तर मग फोडणी द्यायला घेऊया. तर इथे मी एक कढईमध्ये 2 चमच तेल घेणार आहे. तर आता आपण फोडणी देण्यासाठी काय काय घेणार आहोत ते बघूयात. तर इथे मी लसूण घेतली आहे बारीक करून, त्याच्यानंतर मेथी, लवंग, मिरची, जिरा आणि कढीपत्ता. चला तर मग आता आपण फोडणी द्यायला घेऊयात. तर इथे मी हाफ टीस्पून जिरा घेतला आहे. जिरा चांगला तडतडला की त्याच्यामध्ये घालणार आहोत आपण 4 लवंग. त्यानंतर मी इथे 1 मिरची घेतली आहे तोडून आणि इथे मी 6-7 लसणाच्या पाकळ्या घेतल्या आहेत बारीक चॉप करून. तर लसूण थोडी जास्त घ्यायची, त्याने खूप छान चव येते कढीला. त्यानंतर 10-12 कढीपत्त्याची पानं आणि आता हे आपल्याला थोडं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि नंतर आपण शेवटला मेथीचे दाणे टाकणार आहोत, कारण की मेथीचे दाणे स्टार्टिंगला टाकले तर ते थोडे करपले तर मग टेस्ट थोडी कडवट येते कढीची, त्यामुळे आपण ते शेवटला टाकणार आहोत. आणि मेथीचे दाणे इथे आपण पाव चमच घेतलेत आणि त्याने खूपच छान चव येते कढीला, तर ते अजिबात स्किप करू नका. त्यानंतर आपण इथे पुन्हा एकदा हळद घालूया. हळद आपण पीठ आणि दहीमध्ये सुद्धा घातली आहे, त्यामुळे एकदम पावपेक्षा पण कमी इथे घालायचे आहे. आणि साधारण इथे आता आपण 1 मिनिटभर परतवून घेऊयात. तर 1 मिनिटानंतर आता आपण ह्याच्यामध्ये ॲड करूयात. आपण जे दही आणि पीठ मिक्स करून ठेवलं होतं ते आता आपण याच्यामध्ये घालून घेणार आहोत.
आणि आता हे आपल्याला व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आणि ज्याच्यामध्ये आपण पीठ आणि दही भिजवलं होतं त्याच बोलमध्ये आपण पाणी घालून घेऊया. तर इथे मी 2 ग्लास पाणी घेतलं आहे, तुम्ही वाटल्यास कमी जास्त करू शकता. आणि तुम्ही जर का अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करून घ्या. आणि आता आपण यामध्ये चवीनुसार मीठ घालूया. तर इथे मी 1 टीस्पून मीठ घेतलं आहे. आणि आता आपण एकदम कमी गॅसवरती ही कढी शिजवून घेणार आहोत. तर या कढीला जास्त वेळ लागत नाही, अगदी 3-4 मिनटं आपण आता उकळी येईपर्यंत शिजवून घेणार आहोत. आणि गॅस मोठा केला तर त्याला पटकन उकळी येते आणि ते बाहेर पडू शकतो, त्याच्यामुळे आपण एकदम कमी गॅसवरतीच हे शिजवून घेणार आहोत. आणि तुम्ही जर का फ्रेश दही वापरणार असाल, म्हणजे ते आंबट नसते, तर त्या ठिकाणी मग तुम्ही आंबट होण्यासाठी सायट्रिक ॲसिड यूज करू शकता, जे आपण आंबटपणा आणण्यासाठी पदार्थामध्ये यूज करतो. आणि हे बघा, कढीला छान अशी उकळी आली आहे आणि आपण गॅस स्लो ठेवला आहे, त्याच्यामुळे ते बाहेर जात नाही आहे. तर आपल्याला गॅस स्लोच ठेवायचा आहे. आणि हे बघा, आता आपण इथे थोडीशी कोथिंबीर घालून घेऊया आणि ते ढवळून घेऊया. ही जी कढी आपण दह्यापासून जशी बनवली तशी सेम टू सेम तुम्ही ताक जो मिळतो रेडीमेड त्याच्याबरोबरसुद्धा अगदी सेम पद्धतीने बनवू शकता, सेम चव येते. आणि ही बघा थिकनेस तुम्हाला मी दाखवते, हे बघा एवढी कन्सिस्टन्सी आपण ठेवली आहे. तुम्ही वाटल्यास घट्टसुद्धा अजून करू शकता, म्हणजे पिठाची क्वांटिटी वाढवू शकता बेसनच्या. तर हे बघा आता आपलं झाली आहे. आता गॅस बंद करूया आणि आपण तडका लावायला घेऊया. तर तडका देण्यासाठी मी इथे 1 चमचभर तेल घेणार आहे. त्यामध्ये आपण पाव टीस्पून जिरा आणि इथे मी 3 सुक्या मिरच्या राऊंड शेपवाल्या घेतल्या आहेत. तुम्ही वाटल्यास लांबची मिरची असते तीसुद्धा घेऊ शकता. आणि आता आपण गॅस बंद केला आहे आणि त्याच्यानंतर आपण पाव चमच इथे लाल तिखट टाकला आहे. हा तडका असा मिक्स करून आपण कढीवरती ओतून घेणार आहोत. आणि हे बघा, हा तडका अगदी गरम गरम असतानाच आपल्याला कढीवरती ओतून घ्यायचा आहे. आणि अशा पद्धतीने आपल्याला सगळ्या बाजूने मिक्स करून घ्यायचं आहे आणि ही कढी झाली आपली खाण्यासाठी रेडी. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची दहीची कढी? आवडली असेल तर व्हिडिओला नक्की नक्की लाईक करा आणि चॅनेललासुद्धा सबस्क्राईब करा, त्याने मला खूप मोटिवेशन मिळतं. आणि व्हिडिओ शेवटपर्यंत बघितल्याबद्दल अगदी मनापासून धन्यवाद. भेटूया अशाच नवीन नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.